उघडू का हे कोणाचं रक्त आहे आमचं रगात हायते स्वराज्याच रगात आहे ते दगड म्हणजे आम्ही रगात म्हणजे आमच्या बलिदानाचं रगात जवळजवळ तुम्ही या दगडावर तुमच्या प्रेमाचं प्रतीक कोरताना तवा तवा आम्हाला जखमा होत यात जवळजवळ तुम्ही तुमचा इतिहास शोधायला नाही तर तुमचा एकांत शोधायला हित येताना तवा तवा आम्हाला जखमा होत तुम्ही स्वराज्याचा मावळा म्हणून नाही तर एक बेवडा म्हणून पाय ठेवताना तवा तवा आम्हाला जखमा होत अरे अर कोरायच असेल तर स्वराज्याचं नाव हृदयावर कोरा म्हणजे आमच्या सांडलेल्या रक्ताला रंग तरी चढल